भाजप नेते राम सातपुते यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. पराभवानंतर त्यांनी माळशिरसमध्ये ठाण मांडत मतदारसंघातील कामं करण्याचा सपाटा लावला आहे. आता सातपुते यांनी आपलं राजकीय वजन वापरून तालुक्यासाठी मोठा निधी खेचून आणला आहे. या कामी त्यांना त्यांचे मित्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांची साथ लाभली आहे. माळशिरस तालुक्यातील पालखी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामांसाठी ब गट योजनेमधून सुमारे एक कोटी पाच लाख रुपयांचा निधी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मंजूर केल्याने वारीला येणाऱ्या ग्रामीण नागरिकांचा मार्ग सुकर व सुरक्षित होणार असल्याची माहिती राम सातपुते यांनी दिली आहे. मांडवे येथील नातेपुते जुना पालखी रस्ता दुरुस्ती कामाचे उद्घाटन राम सातपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यामध्ये माळशिरस तालुक्यात ब गट योजनेमधून पवारवाडी, गुरसाळे, मुजवाडी रस्ता विशेष दुरुस्ती करणे एक लाख रुपये, तोंडले दसूर रस्ता दुरुस्ती दहा लाख रुपये, मांडवे ते नातेपुते जुना पालखी रस्ता दुरुस्ती तीस लाख रुपये, निमगाव बनकरमाळा रस्ता दुरुस्ती पंचवीस लाख रुपये निधी, सदाशिवनगर ते मांडवे रस्ता दहा लाख रुपयांचा निधी असे एकूण एक कोटी पाच लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.